आणि मला ना
तुला लावू?
एक मिनिट थांबू.
चला. मस्त मी असे घरीच बनवत आहे हार. दोन हार बनवले आणि तुमच्या भाऊजीने हार बनवलेला मी दाखवते तुम्हाला. हे बघा, किती छान असं त्यांनी बनवलं आहे हार आणि ते बी असं आपल्या धाग्याने आणि आपल्या याने सुईनी. हे बघा, तुमच्या भाऊजींनी बनवला आहे हा हार आणि मला आता एवढे बनवायचेत. मी पण दोन दोन बनवलेत, तर दोन तीन बनवायचे आणि मग पूजा करायची. आम्ही पूजेची तयारी करायला गेलो. इथं मला डेकोरेशन करावं, फुलं वगैरे सगळे आणले, अगरबत्त्या, मेणबत्त्या सगळं आणलं. आणि आता बघते तर एक प्रॉब्लेम झाला. हे जे आहेत ना, हे मी आतमध्ये टाकले, मग इथे चिपकवले. त्यामुळे आता आम्हाला फोटो इथेच पूजा करावं लागणार आहे. इथे फक्त आम्ही एक गौतम बुद्धाची मूर्त ठेवून पूजा करून तिकडली पूजा कॅन्सल झाली, कारण हे ना हे निघत नाही आहे, हे निघत नाही आहे, तर त्यामुळे हा तर कॅन्सल झाला. इथेच पूजा करावं लागणार. कसं आहे बरोबर? तर आता मला साफ करायला पण हे फोटो, मी पहिल्यांदा मी कसं असंच साफ करायची ना, कपडा घ्यायची, तसं साफ करायची. पण आता तसं नाही, आता हे फोटो काढताच येत नाही आहेत. आता मी याला उभं राहून साफ करते.
भाऊजी काय करू लागत नाही बाबा. सगळं काय करायचं ते आपणच करायचं. एवढे हार ओवलेत, एवढे हार ओवलेत. एक दरवाजाला लावलाय, दोन गाडी आता दोन गाड्याला, दोन गाड्याला, एक बाबासाहेबाला आणि दोन यशला. हे आमच्या वह्या पुस्तकातच आहे, पण आम्ही ते त्या बाबा गौतम बुद्धाच्या याला केले. कैची आणा की रे, एवढ्या घरात कैची आहे का तर असं खरकट होईल. बघा, असं केलं छानपैकी. आता इथे हार घालू शकत नाही म्हणून हे मी सगळं केलं आहे. आणि गौतम बुद्धाच्या बाजूला बाबासाहेब आहे, त्यामुळे हार घालू शकत नाही ना, है ना. ते आमच्याकडे बाबासाहेबाचे आणि गौतम बुद्धाचे जे फोटो आहेत ते फोटो निघत नव्हते, त्यामुळं आम्हाला पूजेला हाच फोटो हे करावा लागला. तर ते बघा तिथे. तर आता आम्ही पूजा करणार आहोत. अशी साधी सिंपल तयारी केली आम्ही. आणि हे का बनवलं हे हारासारखं, तर बाबासाहेब आणि गौतम बुद्धाचा एकत्रच फोटो असल्यामुळे आमच्याकडे गौतम बुद्धाला हार घालत नाहीत. भरपूर ठिकाणी घालतात वगैरे, पण आमच्याकडे गौतम बुद्धाला हार घालत नाहीत. त्यामुळं बाबासाहेबांना पण इथे मी हार नाही घालू शकत. त्यामुळं हे एक हारासारखं मी तयार केलं आहे की जेणेकरून त्यांना हार होईल. तसं बनवलेत हार, पण नंतर विचार आला की गौतम बुद्ध पण साईडला एकच फोटो आहे ना अटॅच, त्यामुळं. तर चला आता आपण पूजा करून घेऊ. हे बघा, मी तयार झाले तरी तुम्ही योगेशला तयार केलं नाही. हे काय योग्य नाही बरं का हो. करायचं ना लेकरांना तयार. हं? थांब र.
योगेशला ड्रेस घेतलाय. ड्रेस यासाठी घेतलाय दसऱ्याचा. आणि आज माझा बाबू जन्माला आमच्या आयुष्यात एक नवीन हे घेऊन आला, उम्मीद नवीन. आज माझा बाबू जन्मलेला आहे दसऱ्याला 11 वाजून 35 मिनिटाला, है ना मग? आणि बघा चेन, आता आम्ही आमच्या बाबूला काहीतरी करणार आहेत नवीन, है ना मग? ती गेल्या वर्षीच्या बड्डेची आहे, आता यावर्षी बघूत. गेल्या वर्षी एक अंगठी आणि एक चेन केली त्याला, यावर्षी ह्या. तर बघा, याला मी मस्तपैकी असं उभी करते. थांब ना पिल्लू. करा की हो. व्हिडिओ सुरू करा. उभं राहून चांगलं ना. सांग बाळा, हिला अगरबत्ती. इकडे घ्या. जाऊ दे. त्याच्या सगळं खेळायला ठेव तिथं. खाली वाक.
हे चांगलं काम केलंस तू. वरती चढायची.
माझा मोबाईल बघतो. मम्मा नको.
मस्तपैकी झाली आमची अशी पूजा केली आम्ही एकदम. आम्ही ते हार नाही घालू शकलो, कारण बाबासाहेब गौतम बुद्ध एकत्र असल्यामुळे.
Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ Gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Sādhu, sādhu, sādhu.
भगवान बुद्धांचा.
पहिल्यांदा माझ्या गाडीची पूजा करते. माझं खूप स्वप्न होतं की गाडीची पूजा करावं म्हणून. तर बघा, मी आमच्या मोठ्या गाडीची पूजा करते. तिकडून जाणार व्हिडिओ.
हा. ये.